मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी उद्धव ठाकरेंचं नाव हे मराठी माध्यमांवर काल पाहायला मिळालं आणि निमित्तही संजय राऊतांचं एक नवीन पुस्तक आलं आहे, narkatla swarg म्हणे. तर त्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांनी एक भाषण दिलं आणि त्या भाषणात Uddhav Thackeray काही नवीन नाही बोलले, तीच स्क्रिप्ट, तीच एक स्टोरी त्यांनी मागच्या 3 वर्षांपासून जी लिहून ठेवलेली आहे तीच एक नवीन प्रकारे बोलून दाखवण्याचा प्रयत्न काल उद्धव ठाकरेंनी केला. पण मित्रांनो, त्या भाषणाला ऐकल्यानंतर माझ्या मनात एक विचार आलाय. मला असं म्हणायचं आहे की उद्धव ठाकरेंनी जे काही मुद्दे कालच्या भाषणात उचललेले होते तेच मुद्द्यांविषयी काही प्रश्न आहेत जे त्यांनी त्याच व्यासपीठावर बसलेल्या शरद पवारांना थोडीशी नजर वर करून विचारले पाहिजेत. कारण जेव्हा ते मुख्यमंत्री होते म्हणजे Uddhav Thackeray, तेव्हा Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना त्यांनी शरद पवारांना एकही प्रश्न विचारण्याची हिंमत कधी केलेली नव्हती. कारण तुम्हाला आपलं मुख्यमंत्रीपद वाचवायचं होतं आणि नवाब मलिक हे जेलमध्ये असताना सुद्धा बाहेर बसून शरद पवारांनी जेव्हा आदेश दिला उद्धव ठाकरेंना की नवाब मलिक राजीनामा देणार नाहीत आणि उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असून सुद्धा त्यांचा आदेश स्वीकारला, त्याच दिवशी कळलेलं होतं की सरकार नेमकं कोण चालवतंय. कारण बाहेर बसून सुद्धा शरद पवार जर आदेश देत असतील, तुम्हाला हुकूम देत असतील आणि तुम्ही एक शब्दसुद्धा त्याविषयी बोलत नसाल तर तेव्हाच कळतं की तुम्ही फक्त नावाचे मुख्यमंत्री होता. आणि त्याविषयी मी समजू शकतो की तुम्हाला तुमची खुर्ची वाचवायची होती आणि बरेच प्रश्न तेव्हा तुम्हाला त्यावेळी विचारता आले नाहीत. पण आज सरकारही नाही आहे, तुम्ही मुख्यमंत्रीही नाही आहात आणि विधानसभेच्या निवडणुकीतही तुमची पराजय झालेली आहे आणि ही योग्य वेळ आहे. ज्या भाषणात तुम्ही जे मुद्दे उचललेले आहेत तेच मुद्द्यांविषयी काही प्रश्न मला असं वाटतं की शरद पवारांना त्याच व्यासपीठावर उद्धव ठाकरेंनी विचारायला पाहिजे होते. त्यांनी जे कालच्या भाषणात म्हटलं की तुम्ही शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न करत आहात, त्यांनी बीजेपीवर आरोप लावला जे की ते नेहमीच करतात. त्यांनी पुढे म्हटलं की पण शिवसेनेला संपवण्याचा हा काही पहिला प्रयत्न नाही आहे. याआधी रजनी पटेल यांनी 1995 साली सांगितलं होतं की शिवसेना काँग्रेसमध्ये विलीन करा, नाहीतर तुम्हाला तुरुंगात टाकावं लागेल. त्यावेळी शिवसेना प्रमुखांनी त्यांना सांगितलं होतं की ज्या क्षणी तुम्ही मला तुरुंगात टाकाल त्या क्षणी बाहेर तुमची अंत्ययात्रा निघेल. मित्रांनो, हे वक्तव्य देण्याच्या अगोदर किंवा हे शब्द बोलण्याच्या अगोदर ना उद्धव ठाकरेंना खरंच लाज वाटली पाहिजे होती. कारण ज्या रजनी पटेलांचा उल्लेख ते या वक्तव्यात करतात ते कोणत्या पक्षात होते? काँग्रेसमध्ये ना. आणि त्यावेळी काँग्रेसचा नेता कोण होता? शरद पवार. आणि तेच शरद पवार तुमच्यासोबत त्याच व्यासपीठावर बसलेले आहेत. आणि तेवढ्या लांबचा संदर्भ सोडा, पण भुजबळ गृहमंत्री असताना Balasaheb Thackeray यांना अटक करण्याचं वॉरंट त्यांनी काढलेलं होतं आणि त्याच भुजबळांसोबत तुम्ही सरकार स्थापन केलेली होती. मुख्यमंत्री असताना तुमच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळ हे मंत्री होते आणि कोणाच्या पक्षासोबत तुम्ही सरकार स्थापन केलेली होती हे काही वेगळं सांगायला नको. शरद पवार तुमच्या सरकारचे खरे मालक होते आणि त्याच शरद पवारांसोबत त्याच व्यासपीठावर बसून आज तुम्ही म्हणताय की काँग्रेसच्या काळात सुद्धा शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न झाला होता आणि बीजेपी आज तुमच्या पक्षाला संपवण्याचा प्रयत्न करते, कारण बीजेपीने तुमच्या पक्षाला वाचवलेलं आहे खरं बघायला गेलं तर. कारण विचारधारेच्या मुद्द्यावर शिंदेंना बाजूला करून शिवसेनेला वाचवण्याचं काम फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. कारण त्यांना एकनाथ शिंदेंना किंवा त्यांच्यासोबत आलेल्या काही आमदारांना आपल्या पक्षात सामील करून घेणं सोपं होतं. त्यांना कोर्टाच्या पायऱ्या झिजवावं लागलेलं नसतं. अगदी सहजपणे कोणतीही समस्या न होता सरकार स्थापन करून देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होता आलं असतं, पण तसं केलं नाही. कारण काही मूल्य असतात ना, काही बाळासाहेब ठाकरेंचे उपकार हे नरेंद्र मोदींवर आहेत, नरेंद्र मोदी ते विसरलेले नाही आहेत. आणि त्याच उपकारापोटी एकनाथ शिंदेंच्या मार्फत shivsena नावाचा पक्ष, जो की ॲक्च्युली आज जरी त्यांच्यासोबत असला तरी आहे तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्यांचा रायवलच, तो जर पक्ष संपवला असता तर महाराष्ट्रात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढणारा बीजेपी नावाचा एकमेव पक्ष वाचला असता आणि याचा फायदा देवेंद्र फडणवीसांनाच होणार होता. पण असं केलं नाही, कारण देवेंद्र फडणवीसांवर आणि एकूणच नरेंद्र मोदींवर, अमित शहांवर हे Balasaheb Thackeray यांचे खूप सारे उपकार आहेत. पण तुम्ही बाळासाहेब ठाकरेंवर जे अत्याचार किंवा त्यांना खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न शरद पवारांनी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी केला ते विसरून Uddhav Thackeray त्यांच्यासोबत सरकारमध्ये सामील झाले आणि सर्व काही लाज शरम विकून मुख्यमंत्री पद हे स्वीकारलं आणि पुन्हा एकदा आपल्यालाच मुख्यमंत्री करावं यासाठी राहुल गांधी आणि त्याच सोनिया गांधींसमोर जे बाळासाहेब ठाकरेंनी म्हणलेलं होतं ना, फक्त हिजडेच हे सोनिया गांधींच्या समोर झुकतात, तेच होऊन तुम्ही सुद्धा दिल्लीत सोनिया गांधींसमोर झुकलात आणि मला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार करा यासाठी भीक मागण्यासाठी दिल्लीत गेलात. ज्या दिल्लीतले मोठमोठे नेते सुद्धा Balasaheb Thackeray यांच्या पायात पडण्यासाठी मातोश्रीवर यायचे, आजपर्यंत Balasaheb Thackeray कोणाच्याही दारात गेलेले नव्हते, कोणाच्याही एकाही नरेंद्र मोदींच्या, अमित शहांच्या किंवा काँग्रेसमधल्या तर लांबचीच गोष्ट आहे, त्यांचा चेहरा सुद्धा कधीही Balasaheb Thackeray यांनी बघितलेला नव्हता. अशा नेत्यांच्या पायात तुम्ही जाऊन पडलात मुख्यमंत्री होण्यासाठी आणि ज्या चुका तुमच्यामार्फत झाल्या त्या चुकांना एक दूर करण्यासाठी, माझ्याकडून त्या चुका झालेल्या नाही आहेत, माझ्यावर बीजेपीने अत्याचार केला हे दाखवण्यासाठी दुसरं वक्तव्य करताना तुम्ही Balasaheb Thackeray यांच्या डोक्यावरच खापर फोडण्याचा प्रयत्न केला. कालच्या भाषणात तुम्ही काय म्हणालात की shivsena प्रमुख आपली सर्वांची परीक्षा घेत आहेत, 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा असे shivsena प्रमुखांनी सांगितलेलं होतं. सरकार येतात आणि जातात, हे सरकारही उद्या जाणार आहे. आता मी म्हणतोय की तुम्ही केलेली चूक, तुम्ही आपली विचारधारा विसरून आपल्या पक्षाला दुभागण्यासाठी त्या शरद पवारांसोबत सरकारमध्ये गेलात, ज्या शरद पवारांनी सरकारमध्ये असताना जयंत पाटलांना हाती घेऊन तुमच्या पक्षाला संपवण्याचा प्रयत्न केला. अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक तुमच्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात सम्मिलित करून घेण्यासाठी कशा प्रकारचे डाव हे जयंत पाटलांनी रचलेले होते हे काही तुमच्यापासून लपलेलं नाही आहे. आणि जर तुम्हाला हे आजही माहिती नसेल तर तुम्हाला पक्ष चालवण्याचा अधिकार नाही.
जयंत पाटील काय करत होते हे प्रत्येक मीडियामधल्या पत्रकाराला आज माहिती आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामधल्या तुमच्या नेत्यांना आपल्या पक्षात सम्मिलित करण्यासाठी कोणकोणते कटकारस्थानं जयंत पाटील किंवा अजित पवार करत होते हे कोणापासूनही लपलेलं नाही आहे. आणि असं असतानाही तुम्ही जे म्हणताय की shivsena प्रमुखांनी सांगितलेलं होतं की शेळीसारखं जगण्यापेक्षा वाघासारखं जगा, तर असं जर खरंच तुम्ही मानत असता तर त्या क्षणी तुम्ही मुख्यमंत्री पदावरून राजीनामा देऊन त्या पदाला लाथ मारून बाहेर पडला असता आणि म्हटलं असता की मला BJP सोबतही जायचं नाही आहे, नाही शरद पवारांसोबत जायचं, आम्ही विरोधी बाकावर बसून राजकारण करू आणि जनतेचं किंवा जनतेकडून विश्वास प्राप्त करण्यासाठी पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत वाट बघू. आणि तुम्ही जर बाहेर निघाला असता आणि कोणालाही सरकार स्थापन करता आली नसती किंवा नंबर गेम अडकला असता, पुन्हा एकदा त्याच वेळी निवडणूक झाली असती आणि जनतेने कदाचित तुम्हाला जास्त आमदार सुद्धा निवडून दिले असते जर तुम्ही वाघासारखं निर्णय घेण्याचं काळीज तुमच्याकडे असतं. तुम्ही जर Balasaheb Thackeray यांचे खरंच वारसदार असता तर तेव्हाच तुम्ही हिंमत दाखवलेली असती. आणि जे तुम्ही shivsena प्रमुखांच्या नावाने आज खापर फोडताय की shivsena प्रमुख आमची परीक्षा घेत आहे, तर कोणतीही परीक्षा Balasaheb Thackeray घेत नाहीयेत. बाळासाहेब ठाकरेंनी संपूर्ण आयुष्य राजकारण करण्यासाठी, मराठी माणसाचं भलं करण्यासाठी खपवलेलं होतं. त्याने आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे जगलं, जी कामं त्यांना करता आली ती सर्व केली आणि तुमच्या हातात अखंड shivsena त्यांनी दिलेली होती. या पक्षाला तुम्ही तुमची ईर्ष्या, घमंड आणि अहंकार या तीन गोष्टींमुळे फूट पाडली. या पक्षामध्ये तुम्ही वेगवेगळ्या आमदारांना एक त्यांच्या अधिकारांपासून त्यांना वंचित ठेवलं. एकनाथ शिंदेसारखे व्यक्ती जर तुमच्या मागे असताना, तुमच्या मागे खंबीरपणे तुम्हाला सपोर्ट करत असताना त्यांना बाजूला करण्यासाठी ठाण्यामध्येच त्यांना एक कोंबून ठेवण्याचा कट तुम्ही रचलं होतं. जे राज ठाकरेंसोबत तुम्ही पूर्वी केलं तेच एकनाथ शिंदेसोबत करण्याचा प्रयत्न केला. राज ठाकरे वेगळे होते, त्यांनी पक्ष चोरला नाही किंवा पक्ष shivsena आपलाच आहे असं क्लेम केलं नाही, ते त्यांना त्यावेळीच करता आलं असतं. पण Balasaheb Thackeray तेव्हा जिवंत होते आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात जाण्याची हिंमत किंवा एक निर्णय राज ठाकरेंनी घेतला नाही. पण एकनाथ शिंदेकडे दुसरा काही पर्याय नव्हता. जर shivsena वाचवायची होती आणि shivsena नावाच्या पक्षाला जर महाराष्ट्रात जिवंत ठेवायचं होतं तर पक्षाला विभागणं हे भाग पडलेलं होतं आणि तेच एकनाथ शिंदेंनी केलं. ते करताना एकनाथ शिंदेंना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना काही आनंद झाला नसेल, कारण एखाद्या व्यक्तीकडे त्या सरकारमध्ये मंत्रिपद होतं, मंत्रिपद सोडून इतकं मोठं रिस्क त्यांच्या सहकाऱ्यांनी आणि एकनाथ शिंदेंनी घेतलं, यावरून कळतं की तुम्ही कशा प्रकारची एक अत्याचार किंवा त्यांचा अधिकार हाणून पाडण्याचा प्रयत्न त्या सरकारमध्ये केलेला होता. तुमच्या पक्षातील लोकच तुमच्यासोबत खुश नव्हते, इतर पक्षातील जे मंत्री होते त्यांचा तर लांबची गोष्ट. त्यामुळे Balasaheb Thackeray आणि त्यांच्या डोक्यावर खापर फोडण्याचा आता बंद करा.
तुम्हाला हे शोभत नाही. तुम्ही आपण केलेल्या चुकांना स्वीकारा, त्या चुकांना सुधारण्याचा प्रयत्न करा आणि जर असेच खापर मेलेल्या व्यक्तीच्या डोक्यावर तुम्ही फोडणार असाल तर तुमच्या पक्षाचं भवितव्य हे काहीच नाही आहे. तुम्ही असे भाषणं देऊन काहीही साध्य करणार नाही आहात आणि देऊन काही उपयोग नाही आहे. तुम्ही जे काही दिवस राजकारणातून गायब होता तेव्हासुद्धा महाराष्ट्राचं कोणतंही घोडं अडकलेलं नव्हतं. महाराष्ट्राचं चालत होतं, अनेक लोक राजकारण करत होते आणि तुमचा पक्षसुद्धा उरला सुरला हा संजय राऊतांच्या नावानं चालत होताच. त्यामुळे तुम्ही असलात काय किंवा नसलात काय, राजकारण हे चालतच राहणार आहे. महाराष्ट्रसुद्धा विकासाच्या गतीने पुढे जात राहणार आहे. त्यामुळे जर अशीच भाषा तुम्ही बोलत असणार आहात आणि BJPने आमचा पक्ष संपवला आणि अशाच प्रकारची छाती आपटणार असाल तर तुम्हाला तुमच्या सुपुत्र आदित्य ठाकरेंना कोणत्याही प्रकारचं भविष्य नाही आहे. आपल्या चुका स्वीकार करून, होय मी चूक केली आणि मोठ्या मनाने मी ते स्वीकार करतोय आणि जनतेसमोर पुन्हा एकदा मी अगदी खंबीरपणे Balasaheb Thackeray यांचा विचार घेऊन जाणार आहे, असा जर निर्णय तुम्ही घेतला असता तर या विधानसभेच्या निवडणुकीतच तुम्हाला चांगला परिणाम पाहायला मिळाला असता. पण तुम्ही फक्त BJPला, एकनाथ शिंदेंना शिव्या देण्यातच धन्यता समजली, त्यामुळेच तुमच्या पक्षाची ही दुर्दशा झालेली आहे की तुम्हाला विरोधी बाकावर आपला एक विरोधी नेता निवडण्या इतके सुद्धा आमदार जनतेने दिलेले नाहीये. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.